शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान refinery विरोधक मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत, त्यामुळे या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातल्या उमेदवारीच्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. याचा हेलिपॅड परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कले यांनी.
मुख्यमंत्री हे रत्नागिरीमध्ये येतील आणि त्यानंतर rajapurमध्ये त्यांचं आगमन होईल. rajapurमध्ये रानतळ्यावरती हेलिपॅड तयार करण्यात आला आहे. आपण बघू शकता की हे हेलिपॅड जे आहे मुख्यमंत्र्यांच्या आगमनासाठी जे आहे ते करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉ हेलिकॉप्टर जे आहे ते लँड होणार आहे आणि या परिसराचा जर विचार केला, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त आहे. refinery विरोधक जे आहेत ते मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत, त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तयार तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर या परिसराला छावणीचं रूप आल्याचं चित्र सध्या तरी या रानतळे परिसरामध्ये पाहायला मिळतं आहे. मुख्यमंत्र्यांचा दौरा हा आजचा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने देखील उमेदवारासाठी दावा केलेला आहे, त्याचबरोबर शिवसेनेने देखील या उमेदवारासाठी दावा केलेला आहे. त्यामुळे या संकल्प अभियानामधून, शिवसंकल्प अभियानामधून मुख्यमंत्री नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Amol Kale, Saam T V, Ratnagiri.